तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कासपठारच्या आजूबाजूला अजून काही लोकेशन आहेत, त्याबद्दल मी व्हिडिओ करत आहे. तर आधीच जो महाराष्ट्रातील तसेच भारतातील एक नंबरचा म्हणजे सर्वात उंच धबधबा असे त्याला बोलले जाते, तो म्हणजे वजराई वॉटरफॉल. तर तिथपर्यंत कसे पोहोचायचे याबद्दलची सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही कास पठारला व्हिजिट करणार असाल तर या दोन लोकेशन अजिबात मिस करू नका. तर चला मित्रांनो, मी संपूर्ण माहिती देत तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जातो. आता जो रोड तुम्हाला दिसत आहे तो कासपाटाचा रोड आहे मित्रांनो. तर तुम्ही गुगल मॅप लावून डायरेक्टली त्या लोकेशनला जाऊ शकता किंवा कोणालाही विचारा कासपाटा रोड किंवा बामनोली रोड. तर आता हा रोड बामनोलीपर्यंत जातो. तर मित्रांनो, आता याच रोडने आपल्याला सरळ जायचं आहे. तुम्ही आधी कास पठार लागेल, कास पठारानंतर तुम्हाला कास तलाव लागेल. तर मित्रांनो, कास तलावाचे आता तुम्हाला हे दृश्य दिसत असतील. तर याच कास तलावाच्या बाजूने सरळ बामनोलीकडे आपल्याला जायचं आहे. कुठेही आपल्याला वळायचं नाही, सरळ हा रोड कुठेही सोडायचा नाही. आणि तुम्ही पुढे गेला की हे तुम्हाला कास पठारचे बॅकवॉटर पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, हेच पाणी पुढे जाऊन त्या वजराई वॉटरफॉलचे इथे मिळते. तर मित्रांनो, हे दृश्य पाहून घ्या, कारण हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हाच रोड आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे. आणि पुढे गेला की तुम्हाला कास गाव हे लागेल. तर मित्रांनो, इथे एक कास म्हणून एक गाव आहे, तर हे बघू शकता आता तुम्हाला दिसत आहे. तर हे कास गाव तुम्हाला पास करून पुढे जायचं आहे. जसे मी तुम्हाला दाखवले आहे तसे तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. तर पुढे गेला की तुम्हाला वजराई वॉटरफॉल किंवा भांबवली वॉटरफॉल असे म्हणून बोर्ड तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर हे बघा मित्रांनो, हा बोर्ड आपल्याला दिसला की आपण बामनोलीचा रोड सोडून वरच्या दिशेने आपली गाडी घ्यायची आहे. तर मित्रांनो, हे बघा, भांबवली वजराई वॉटरफॉल असं तुम्हाला इथे बोर्ड पाहायला मिळेल. आणि या रोडला लागल्यानंतर मित्रांनो, निसर्गाचा भरपूर तुम्हाला म्हणजे आनंद घ्यायला मिळणार आहे, कारण भरपूर असे दृश्य चांगले चांगले इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, या रोडने आपण आता थोडे थोडे पुढे जाऊया आणि लास्टचा एक कॉर्नर आहे तो आपल्याला डायरेक्टली भांबवली या गावातच घेऊन जाणार आहे. तर तो आता आपण पुढे गेल्यानंतर पाहूया. तर मित्रांनो, त्या रोडने पुढे आला की तुम्हाला ही कमान दिसेल आणि या कमानीची इथे तुम्हाला भांबवली किंवा वजराई वॉटरफॉलचा इथे बोर्ड दिसेल. तर तुम्ही येथून आपली गाडी आत घ्यायची आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही नक्की दृश्य नीट लक्षात ठेवा, कारण हाच लास्टचा आपल्याला एक कॉर्नर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इथे तुम्हाला डाव्या साईडला एक मंदिर पण पाहायला मिळणार आहे आणि येथूनच या गावातून आपल्याला हळूहळू खाली जायचं आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी आशिष कदम, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सातारा दौऱ्याला आज सुरुवात केली आहे. तुम्हाला मागचा व्हिडिओ पण दिसला असेल की एक वॉटरफॉल म्हणजे दोन वॉटरफॉल आहे ना, त्याच्यावर मी केलेला होता. आणि तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की कासपठाराला लोक येतात, पण अजून जे बाकीचे लोकेशन आहे ते त्यांना माहीत नाही. तर आज एक अशीच एक लोकेशन घेऊन आपण इथे आलेलो आहे. आता हे तुम्ही मागं बघू शकता हे दृश्य. आता तुम्हाला इथून वॉटरफॉल दिसतोय का नाही मला माहीत नाही, कारण आता पावसाळा स्टार्टिंगला चालू आहे, त्यामुळे शक्यतो वॉटरफॉलला प्रत्येक वॉटरफॉलला पाणी हे कमीच आहे. पण पावसाच्या आधी मी व्हिडिओ करायचं कारण म्हणजे असं आहे की तुम्हाला पण त्या लोकेशन समजल्या पाहिजे त्या, आणि तुम्ही पण या लोकेशनला जेव्हा पावसाळा चालू होईल आणि पावसाळा म्हणजे संपायच्या ज्या टाईम असतो त्याच्यामध्ये तुम्हाला इथे फिरायला भेटायला मिळेल, यासाठीच हा व्हिडिओ करत आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता मागं हा वॉटरफॉल आहे, तर वजराई वॉटरफॉल आहे, नाही तर भांबवली वॉटरफॉल असे याला म्हणले जाते. आणि आज आपण तिथे जाणार आहे. तर तुम्हाला आता पण मी ते कसे याचे हे दाखवले असेल, कासपठाराच्याच पुढून तुम्हाला इथपर्यंत यायचं आहे. आता इथून पुढे तुम्हाला इथे तिथे कसे पोचायचं आहे याबद्दल मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर चला आता आपण खाली जाऊया, बघूया आता तिथे तिकीट घेत आहेत का नाही, कारण आता स्टार्टिंगच आहे, त्याच्यामुळे मला आता दिसते तिथे तिकीट घर आत्ता आहे दिसते, म्हणजे तिकीट आत्ता घेत असणार आहे. मग आता तिकीट किती आहे काय आहे हे सर्व गोष्टी मी तुम्हाला आता तिथे गेल्यानंतर ना तिथं सर्व गोष्टी तुम्हाला मी सांगतो. तर चला आता खाली जाऊयात आपण. तर मित्रांनो, आता इथून बघा हा तीव्र उतार आहे, त्यामुळे इथून तुमची फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल ते हळूहळू घेऊनच तुम्ही आता इथे खाली या, कारण आणि खाली सुंदर असा तुम्हाला निसर्ग पण पाहायला मिळणार आहे आणि हीच वाट आपल्याला आता पुढे घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, हे पहा, आता आपण इथे तिकीट घराच्या इथे पोहोचलेलो आहे. आपली गाडी आपण आता इथे बाहेर लावलेली आहे. तिकीट आता आपण काढून पुढे चाललेलो आहे. मी तुम्हाला लास्टला सांगेनच तिकीट किती होते आणि सर्व गोष्टी लास्टला मी अजून तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणारच आहे. तर मित्रांनो, इथून तुम्हाला हळू सरळ चालत जायचं आहे आणि इथेच तुम्हाला पुढे गेला की भांबवली वजराई वॉटरफॉल्स इथे तुम्हाला बोर्ड दिसेल, तर इथे हे पाहू शकता तुम्ही, इथे फोटो काढू शकता, व्हिडिओ करू शकता. आणि इथूनच तुम्हाला मित्रांनो हे घर लक्षात ठेवा, हे पांढरे घर, येथून हा वॉटरफॉल रोड जातो, जो समोर जातो तिथून जाऊ नका, कारण तुम्ही तिथे गेला की परत चुकाल. तर हा वॉटरफॉल तुम्ही हे दोन घरे लक्षात ठेवा, हा खांबला लक्षात ठेवा, येथून सरळ जायचं आहे मित्रांनो. आणि इथे माझे काय झालं मित्रांनो की भरपूर असे माझ्या क्लिप्स होतात ते डिलीट झालेले आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला अजून मी स्पष्ट सांगणार होतो, पण भरपूर माझ्या व्हिडिओ डिलीट झाल्यामुळे मी तुम्हाला जेवढ्या व्हिडिओ राहिले त्याच्यावर तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, हे तुम्हाला आता पायवाट अशी पाहायला मिळेल. अर्ध्यापर्यंत पायवाट अशी आहे आणि मध्येच आपल्याला एक गॅप जो भेटतो तो साध्या मातीचा आहे. तर मित्रांनो, इथून तुम्ही व्हिडिओ करत करत पुढे चालत जावा. आणि मित्रांनो, आता इथे माझ्या पायाची इथे तुम्ही बघू शकता, मी फुल पॅक येथे तुम्हाला दिसत आहे. याचे कारण का मित्रांनो, कारण या जंगलात भरपूर प्रमाणात जवळ आहेत. तर मी पुढे गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो जवळ म्हणजे काय असतो आणि ते काय करते ते. तर चला मित्रांनो, निसर्गाचा आनंद घ्या आणि पुढे मी काय काय तुम्हाला माहिती भेटेल ती तुम्हाला आता मी सांगतो.
तर मित्रांनो, हे बघा, जे मगाचं जे होतं लावलेलं ते लाल दगडाच्या विटा, त्याला संपलेल्या आहेत. नंतर हा बघा असा कच्चा रोड लागतो. मग हा कच्चा रोड आणि सहजच गावून जातो, कारण एकच वाट आहे इथे. त्यामुळे त्याच वाट वाट तुम्ही फॉलो करत चाला, कारण जर दुसरी वाट जर तुम्ही घेतली तर इथे वरच्या साईडला जंगल आहे आणि या जंगलामध्ये भरपूर असे प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पण आहेत, हे पण मी तुम्हाला सांगतो, कारण तुम्हाला मी आधी जरूर सांगितलं, पण बाकीचे पण प्राणी इथे आहेत, हे एक लक्षात ठेवा. आणि हे बघा मित्रांनो, असे छान छान इथे असं हे बघा, एकदम आतमध्ये असं जायचं आहे आणि एकदम जंगलासारखं असं इथं बघा थ्रिल येतो. या आता इथे तुम्हाला पाणी इथून वाहते, पण आत्ता कसं झालं आहे, पाऊस स्टार्टिंगच आहे, नॉर्मल पडला आहे पाऊस, त्यामुळे इथे पाणी आता नसणार आहे. पण जेव्हा फुल पाऊस असतो ना मित्रांनो, तेव्हा इथून तुम्हाला पाण्यातून जावं लागतं, कारण इथून हा सगळ्यात मोठा इथून पाण्याचा फ्लो इथून वाहत असतो, हे एक तुम्हाला आता सांगतो. तर हे बघा, आता आम्ही हळूहळू जंगलाच्या वाटेनं आता पुढे चाललेलो आहे आणि हे पूर्ण जंगल आहे, हे बघू शकता तुम्ही, सर्व इकडे जंगलच आहे. आणि आत्ता फक्त आम्ही दोघंजणच आहे आणि आत्ता निघालेलो आहे हळूहळू चालत. तर चला मित्रांनो, पुढे जसे जसे काय काय हवं तसं तुम्हाला मी दाखवतो.
तर मित्रांनो, जंगलात किती शांतता असते आणि पक्ष्यांचे कसे किलबिलाटाचे आवाज येतात हे तुम्हाला मी आता दाखवतो. तुमचा नक्कीच आवाज वाढवून ठेवा.
मित्रांनो, आता आम्ही दोघंजण या वाटेने चाललेलो आहे आणि इथे कोणीच नाही आत्ता, पर्यटन नाही ते काही नाही तिथे. आत्ता आम्ही दोघंच आहे, त्यामुळे जंगलात दोघंजणं असल्यामुळे जरा थोडंफार आम्हाला मनाला <laughs> शांती जरा लागलेली आहे. तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं ते. पण हे बघा, आणि आता आमच्या हातात काही नाही, आमच्या हातात फक्त आता आमचं भवितव्य आहे. असं चालून आम्ही आता निघालेलं आहे <laughs> पावलं चालत चालत. ओ my God, finally मित्रांनो इथे आम्हाला वाट गावलेली आहे. हे बघू शकता, तळे तळे थेंबे साचे तसे पाऊल टाकल टाकल धबधबा गावे, असं आता आम्ही निघालो आणि फायनली ह्या लोकेशनपर्यंत आम्ही आता आलेलो आहे. अगं बाय बाय, अजून थोडं आहे इथे बघा, तुम्हाला इथे फोटो बिटो काढायचा असेल तर इथे फोटो काढण्यासाठी ही सुंदर असं आहे. किंवा कोणताही जंगली प्राणी आला जर तुम्हाला लपायचं असेल तर ते त्यासाठी पण हे खूप उपयोगी आहे. पण आता या पायऱ्या तुटलेल्या दिसत आहेत मला, हे बघू शकता. टॉयलेट बाथरूमसाठी इथे केलेले आहे. जर तुम्हाला लागली तर तुम्ही तिथे इथून तुम्हाला कशाचा आवाज आला का नाही मला माहीत नाही, पण एक असा वेगळाच प्राणी असा ओरडल्याचा आत्ता आवाज आला. हे बघू शकता इथे कोणी नाही, फक्त जंगल आहे. आणि तो बघा तो मित्र माझा, आणि हे एवढेच आहे. आता हे असं असल्यामुळे तुम्हाला वाटत असेल की हे काय तुम्ही जवळच कुठेतरी असाल, पण नाही मित्रांनो, हे बघू शकता पूर्ण असं जंगलच वाट आहे. त्यामुळे थोडीशी भीती वाटत आहे. आणि तुम्हाला हे दिसते का, हे हिरवे हिरवे आत दिसत असेल तर बघा, मी नॉर्मल झूम करतो दिसायसाठी. हे बघा हिरवे हिरवे दिसते का, तर हे वॉशरूम्स असू शकतात, कारण वॉशरूमच्याच गोष्टीसारखेच दिसते मला इथे. तर हे बघा आम्ही हळूहळू आता पुढे चाललेलो आहे. हे बघा मित्रांनो, झाडं कसे पावसामुळे हे पडलेलं आहे आणि हे बरोबर वाटतं आहे, त्याच्यामुळं जास्त पावसाळा मोठा चालू असेल तेव्हा शक्यतो हे स्किप करा. कारण हे बघा हे असे आता इथून खाली वाकून असं हे बघा हे असं यायला लागणार आहे आपल्याला. आणि आम्हाला आता धबधब्याचा आवाज तरी यायला लागलेला आहे. पाणी खूप कमी आहे, कारण तिकीट काढताना त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की इथे पाणी आत्ता खूप कमी आहे, कारण पावसाळा स्टार्टिंग झाल्यामुळे. आणि हे कासपटाचे ते बघा, तुम्ही इकडे येताना कासपटाला मागच्या साईडून एक पाणी येते बघा, ती पायऱ्या पायऱ्याच्या टप्प्यातून तेच पाणी इथे येतं मित्रांनो पुढे. पण आता तुम्ही व्हिडिओच्या ह्याच्यात दिसलं का नाही, कारण ते व्हिडिओ मी टाकला का नाही मला माहीत नाही, पण तेव्हा तिथे पाणी नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला आधीच अंदाज आलेला होता की ते पाणी शक्यतो नसणार आहे आणि असले तर भरपूर पाणी कमी प्रमाणात असणार आहे. आणि फायनली मित्रांनो इथे तुम्हाला आता मी दाखवतो, हा धबधबा नाही मित्रांनो, <laughs> पण चांगला सीन आहे म्हणून दाखवला. धबधबा अजून पुढे आहे. चला हळूहळू आता पुढे हळूहळू जाऊया आपण. आणि तर मित्रांनो, जो वॉटरफॉल आपण बघायला आलेलो आहे फायनली तिथे आपण पोहोचलेलो आहे. तर तुम्ही हे माझ्या मागे बघू शकता, हा वॉटरफॉल आहे. आणि आत्ता काय झालं मित्रांनो, पाणी खूप कमी आहे, त्याच्यामुळे आत्ता हा वॉटरफॉल खूप कमी आहे ह्याच्यामध्ये. तर मित्रांनो, आपला कॅमेऱ्याचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला समोर जो दिसत आहे तो वॉटरफॉल इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि इथे आता बॅरिकेड आहेत मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता. तर इथून पुढे रस्ता आहे, परंतु इथे बॅरिकेड असल्यामुळे आपल्याला पुढे जाता येणार नाही. आणि जर तुम्ही गेला तर तिथे त्या बोर्डवर लिहिलेलं आहे की तुमच्यावर कारवाई होऊ शकते, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर तुम्ही नक्कीच त्या गोष्टी सर्व लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला वॉटरफॉलच्या इथे जायचे असेल तर भांबवली गावातील कोणत्याही व्यक्ती असतील, त्यांना या सर्व माहिती असतील, तर त्यांना तुम्ही त्यांचे काही 500 रुपये काही त्यांचे असेल गाईड असतील त्यांना ते तुम्ही देऊन तुम्ही डायरेक्टली त्या वॉटरफॉलच्या इथेपर्यंत जाऊ शकता. मी एवढे सांगेल मित्रांनो, जर तुम्ही एकटे असाल किंवा दोघे असाल तर इथे जाण्यासाठी शक्यतो टाळा, कारण इथे या जंगलात बाकीचे प्राणी पण तुम्हाला इथे पाहायला मिळू शकतात. त्याच्यामुळे मी तेवढेच तुम्हाला सांगू शकतो. बाकी तुमच्यावर आहे की इथे यायचंय का नाही यायचंय. पण मित्रांनो, जेव्हा जास्त पाऊस चालू होतो तेव्हा भरपूर प्रमाणात इथे पाणी येते आणि लांबून पण हा वॉटरफॉल बघायला खूप छान वाटते. तर हे बघू शकता, एवढ्या पायऱ्या आहेत, एवढे आम्ही सर्व चढून तुम्हाला इथे अर्धा तास ते 40 मिनिटं किंवा 50 मिनिटं इथे लागतील इथे पोहोचण्यासाठी. तर मित्रांनो, एवढे अंतर चालायचे आहे आपल्याला जंगलाच्या मधून, हे एक तुम्हाला आधी सांगून ठेवतो, कारण तुम्ही जर एवढे अंतर चालून इथे याल आणि तुम्हाला धबधब्याच्या पाशी जाण्यास नाही मिळाले तर तुम्हाला एक छोटासा राग पण येऊ शकतो, जसा माझ्या मित्राला पण आलेला होता. तर चला मित्रांनो, आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. आता जाता जाता तुम्हाला महत्वाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी आता तुम्हाला सांगणार आहे.
तर मित्रांनो, आत्ता मी माघारी निघालेलो आहे, पण व्हिडिओ चालू केला का, पण आत्ता माझ्या पायाला दोन जळू लागलेले होते आत्ता, पण माझं तिकडे लक्ष गेलं, त्याच्यामुळे त्यांनी ते रक्त प्यायला चालू करायच्या आधीच मी त्यांना फेकून दिलं हे करून काढून. पण लक्ष ठेवा, इथं येत असाल
तर फुल कपडे घालायला अजिबात विसरू नका. आता मित्रांनो, जळू कसा असतो हे तुम्हाला दाखवतो. हे समोर तुम्हाला दिसत असेल, माझा कॅमेरा जास्त कोणते कॅप्चर करणार, पण अशी एक बारीकशी एक लाकडासारखं तुम्हाला दिसत असेल. आता मी ते काठी घेऊन तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आता हे हल्लं का, हा तर अशा प्रकारचा हा जळू असतो मित्रांनो. आणि हा आपल्या पायाला अंगाला कुठेही लागू शकतो आणि ते आपल्याला लागलेला समजत नाही आणि हा रक्त प्यायला आपला सुरुवात करतो. तर इथे येताना ही एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा मित्रांनो, कारण फुल कपडे शक्यतो घाला, बूट घाला, बुटाच्या सॉक्स घाला, कारण इथे भरपूर प्रमाणात आपल्याला जळू पाहायला मिळतात. आणि जळू जर लागू नये यासाठी काय करा, तंबाखू किंवा मीठ किंवा त्याचे एक स्प्रे पण मिळतो, तर ते गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर त्या नक्कीच तुम्ही ते घेऊन या. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी सांगतो की इथे तुम्हाला याला तिकीट किती असेल. तर मित्रांनो, पर पर्सन 70 रुपये आपल्याला तिकीट आहे. आता आम्ही दोघं आलो तर आमचे 140 रुपये झालेले होते. तर तुम्ही इथे बघू शकता. तर इथे 70 रुपये पर पर्सन आपल्याला फी आकारली जाते. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा वॉटरफॉल कसा वाटला हा मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच इथे भेट द्यायला विसरू नका. मित्रांनो, एक सुंदर असे निसर्गाचे दृश्य मला पाहायला मिळाले. तर हे तुम्हाला मी आता कॅमेऱ्यातून कॅप्चर करून मी दाखवत आहे, तर त्याचा नक्कीच जाता जाता आनंद घ्या. तर चला मित्रांनो, भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच अजून धबधब्याचे, अजून पर्यटन स्थळाचे व्हिडिओ आपल्या चॅनलला येणार आहेत. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.